आत्ताच नुकत्या झालेल्या medha नगर पंचायतीमध्ये आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि या सातारा जिल्ह्याचे धडाडीचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांनी जो विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाच्या जोरावर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दिलेल्या ताकदीच्या जोरावरती हा या medha नगर पंचायतीमध्ये खऱ्या अर्थाने नैतिक विजय हा शिवसेनेचा झालेला आहे. आणि या नैतिक विजय मेढ्याच्या स्वाभिमानी जनतेला आम्ही समर्पित करत आहोत, कारण मेढ्यातल्या स्वाभिमानी जनतेने दाखवून दिलेलं आहे की पैशाचा, सत्तेचा आणि शक्तीचा माज उतरवण्याचा कार्यक्रम फक्त मेढ्यातलीच जनता करू शकते, जावलीतलीच स्वाभिमानी जनता करू शकते. आज आपण पाहिलं असेल की धनशक्तीचा पाऊस पडला, कोणी स्कूटर घेतल्या, कोणी फोर व्हीलर घेतल्या, इथपर्यंत गेला, कोणी टेवे दिल्या, कोणी काय दिल्या, आणि इतकं करून सुद्धा त्यांना हा विजयाचा आनंद घेता आला नाहीये, कारण या मेढ्याच्या स्वाभिमानी जनतेचा विजय झालेला आहे. अवघ्या 46 मताने यांचा विजय झालेला आहे. 1570 इतक्या मतांनी आम्हाला लोकांनी स्वीकारलेला आहे.